खांडबारा गावात संत शिरोमणी गुरू रोहिदासजी महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती उत्साहात साजरी. खांडबारा येथील चर्मकार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी गुरू रोहिदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसाव्या जयंतीनिमित्त समाजाचे ज्येष्ठ नागरिक भटू पवार यांनी तसेच खांडबारा गावाचे प्रथम लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित यांनी संत शिरोमणी गुरू रोहिदासजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी तसेच समाज बांधवांनी संत शिरोमणी गुरू रोहिदासजी महाराज यांना अभिवादन केले. यावेळी खांडबारा गावाचे उपसरपंच योगेश चौधरी, राजेंद्र अग्रवाल, लक्ष्मीनारायण ट्रस्टचे अध्यक्ष शैलेश गावित, गणपती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष अनिल शर्मा, सामाजिक कार्यकर्ते गणेश पाडवी, नाभिक समाज जिल्हा उपाध्यक्ष पद्माकर शिंदे, पत्रकार संघ अध्यक्ष मनोज चौधरी, सामाजिक कार्यकर्ते पी एम अग्रवाल, यशवंत खोंडे, राहुल खोंडे, चर्मकार समाज अध्यक्ष विनोद झांजरे, उपाध्यक्ष लखन पवार, डॉक्टर पंकज अहिरराव, नागू पवार, रवींद्र अहिरे, अशोक झांजरे, उखडू झांजरे, प्रकाश झांजरे, बुद्या झांजरे, बंटी झांजरे, सागर अहिरे, संतोष रामराजे, अभिजित रामराजे, सुनील अहिरे, सागर अहिरे, दिनेश अहिरे, लखन पवार, विजय झांजरे, हितेश झांजरे, गौरव अहिरे, सुनील अहिरे, गोलू अहिरे आदी समाज बांधव उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा, विसरवाडी.